सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर vishawambhar_chaudhary यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरून देशातल्या नागरिकांना पडलेले प्रश्न मांडलेले आहेत. हे प्रश्न कुठले ते आपण पाहूया. दहशतवादी पहलगाममध्ये कसे आणि कुठून आले? गुप्तचर संस्थांकडं इंटेलिजन्स होता का? त्यांनी तो सरकारला दिला होता का? गुप्तचर संस्थांनाही या कटाचा पत्ता लागला नसेल तर या अपयशासाठी कोण जिम्मेदार आहे? जर सरकारला सूचना मिळाली असेल तर सरकारनं सुरक्षा यंत्रणा एवढी गाफील कशी राहू दिली, याची जबाबदारी कोणाची? निर्घृण हल्ल्यानंतर दहशतवादी सुरक्षित पळून कसे गेले? त्यांना पकडण्याची जिम्मेदारी कोणाची होती? आपण फक्त दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, पण नंतर पाकनं स्वतःहून कुरापत काढली हे माहीत असूनही पाकला एवढा आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळालाच कसा? आपले राजदूत त्यावेळी काय करत होते? भारताची लाल आखवाली जगप्रसिद्ध डिप्लोमसी नेमकी याच वेळी कुठे गेली? एकही देश आपल्या बाजूनं का उभा राहिला नाही? हे अपयश जयशंकर यांचं की मोदींचं? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची मोदींची घनिष्ठ मैत्री असूनही युद्ध सुरू होताच आम्ही कुणाचीच बाजू घेणार नाही असं स्टेटमेंट अमेरिकेनं का दिलं? आपली बाजू लखलखीत असूनही आपल्या एकाही मित्रराष्ट्रानं खुलेपणानं आपल्याला पाठिंबा का दिला नाही? तटस्थ असलेली amerika दुसऱ्याच दिवशी अचानक सक्रिय का झाली? दोन्ही पक्षांनी वाटाघाटी केल्या असा दावा अमेरिकी उपराष्ट्राध्यक्षांनी केला आहे. वाटाघाटी कोणत्या मुद्द्यावर आणि कुठं झाल्या? या वाटाघाटीमध्ये काय देवाणघेवाण झाली? भारतानं युद्धबंदी सोडून काय मिळवलं? दहशतवादी मिळाले का? कुलभूषण जाधव यांच्यासारख्या एखाद्या तरी राजकीय बंदिवानाची सुटका झाली का? वाटाघाटीचा वृत्तांत सरकार लोकांना कधी सांगणार? युद्ध सुरू होताच सरकारनं सर्वपक्षीय बैठक घेतली, तशी युद्ध अमेरिकेकडून संपवताना का घेतली नाही? विरोधी पक्षाला विश्वासात का घेतलं गेलं नाही? विरोधी पक्ष विशेष संसद अधिवेशनाची सतत मागणी करत असताना सरकार अधिवेशन का घेत नाही? सर्वपक्षीय बैठकीला पंतप्रधान का हजर राहत नाहीत? त्यांना बिहारची निवडणूक देशाच्या सुरक्षेपेक्षा मोठी वाटते का? अमेरिकेनं मध्यस्थी आपल्या किंवा पाकिस्तानच्या विनंतीवरून केली की स्वतःहून केली?
दोन्ही देशात युद्धबंदी झाल्याची घोषणा सरकारच्या आधी अमेरिकेनं का केली? सरकारच्या सार्वभौम अधिकारांवरचं हे अतिक्रमण सरकारनं का सहन केलं? अमेरिकेला त्यात काय मिळालं? आपल्याला काय मिळालं? एका उद्योगपतीची अमेरिकेतली शिक्षा रद्द व्हावी म्हणून तडजोड झाली असा दावा काही लोक करत आहेत. त्यात तथ्य आहे का हे सरकार का सांगत नाहीत? युद्धबंदी करत आहोत याची कल्पना अमेरिकेचं ट्विट येण्याआधी आपल्या सेना दलाच्या प्रमुखांना, संसदेला, विरोधी पक्षांना दिली होती का? भारतानं अमेरिकेची मध्यस्थी काश्मीर प्रश्नावर मान्य केली आहे का? पाकिस्तानशी वाटाघाटी नाही असं सरकार म्हणते आणि काश्मीर प्रश्नी उभयतांशी आम्ही बोलू असं amerika म्हणते, याचा अर्थ काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रश्नांची उत्तरं भारताच्या नागरिकांनी कुणाकडं मागायची? भारताचं सरकार की दुसऱ्या कुठल्या देशाचं सरकार? हे प्रश्न डॉक्टर vishawambhar_chaudhary यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरून देशातल्या नागरिकांना काय प्रश्न पडलेले आहेत या पद्धतीने मांडलेले आहेत आणि खरोखर या प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत असं सगळ्यांनाच वाटतं. परत भेटू Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.